माढा लोकसभा मतदारसंघामध्ये दररोज नवनवीन घडामोडी पाहायला मिळत आहेत. माढा लोकसभेची उमेदवारी विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जाहीर झाल्यापासून माढा लोकसभेमध्ये मोहिते पाटील समर्थकांनी बंडाची भाषा करत माढा आणि निंबाळकरांना पाडा हा ट्रेंड सोशल मीडियावरती व्हायरल केला होता. मोहिते पाटील घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभेसाठी भाजपकडून उमेदवारी मागितली होती. मात्र उमेदवारी न मिळाल्यानं मोहिते पाटील समर्थक मोठे नाराज झाले होते. त्याचाच परिणाम म्हणून मागील 2 दिवसापूर्वी अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावरती मोठी राजकीय खलबते झाली. त्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर विरोधी सर्व गट अकलूजवरती दाखल झाले होते आणि भाजपचा उमेदवार बदलण्याची मागणी करण्यात आली. मात्र भाजपकडून त्याला फारसा प्रतिसाद देण्यात आला नाही. तेव्हा समर्थकाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार गट यांच्याकडून निवडणूक लढवण्याची मागणी जोर धरली होती. त्यामुळं मोहिते पाटील माढा लोकसभा निवडणूक लढवणार हे अटळ असल्यानं आज मंगळवारी करमाळा येथून मोहिते पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ केला जाणार असल्याची माहिती त्यांच्या कार्यालयाकडून जाहीर करण्यात येत आहे. त्यामुळं मोहिते पाटील हे अपक्ष लढणार की शरद पवार यांची तुतारी हाती घेणार याकडंच सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिले. मोहिते पाटील यांनी प्रचाराचा शुभारंभ केल्यानं माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर असा अटीतटीचा सामना होणार असल्याची चर्चा मतदारांमध्ये सुरू आहे.